नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. आज एक अशी कहाणी ऐका जी तुमचा आत्मविश्वास एकदम वाढवेल. वय झालं आता शांत बसायचं असं म्हणणाऱ्यांसाठी ही गोष्ट आहे. ही आहे सत्याऐंशी वर्षांच्या लेजेंड दादीची कहाणी. चला तर मग थेट अहमदाबादला जाऊया. तिथे राहतात आपल्या सत्याऐंशी वर्षांच्या mandakini shah. पण त्या आजही वय म्हणजे थांबायचा मुद्दा मानत नाहीत. त्या रोज स्कूटरची किक मारतात, सोबत बसवतात बहिणीला आणि रस्त्यावर धम्माल राईड करतात. कारण त्यांनी ठरवलंय, उम्र फक्त संख्या आहे, मन तर अजूनही जवान आहे. किती लोकांना वाटतंय की हे खरं आहे? लाईक करून सांगा. व्हिडिओमध्ये दिसतंय त्या त्यांच्या बहिणी उषा यांच्यासोबत अगदी आनंदात राईड करत आहेत. ही राईड आहे अगदी शोले स्टाईल, स्टंट्स नाहीत, पण एक जोश आणि बहिणींचं सुंदर बंधन. बाजारात फिरताना, थांबताना ही जोडी लोकांचं लक्ष वेधून घेते. याच हसतमुख जोडीचा व्हिडिओ व्हायरल झाला. लोकांनी प्रेम दिलं. लोक म्हणतात, दादी तू लेजंड आहेस, इन्स्पिरेशन फॉर एव्हरी एज. या जोशमागचं गुपित काय? मंदाकिनीजी सांगतात, त्यांनी स्कूटर चालवायला शिकलं ते जवळपास बासष्ट वर्षे झाल्यावर. मोटरसायकल, जीप हे सर्व चालवल्यावर त्यांनी शेवटी एक ॲक्टिवा घेतली. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? शिकायला कधीच उशीर झालेला नसतो, मनात जिद्द पाहिजे. आता त्यांची रोजची राईड ही फक्त रुटीन नाहीये, ती आहे आनंदाने भरलेली सहज राईड. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? वय आलं की मी शांत बसणार असं नाही, तर आत्मविश्वास, साथीची माया आणि आनंदी जीवन हे जगण्यासाठी खूप महत्त्वाचं. मित्रांनो, जर त्या सत्याऐंशी वर्षे दादीची राईड पाहून तुमचं हृदय हसत असेल, मग विचार करा, आपण आज काय काही करू शकतो? कुठल्या गोष्टीला मी नाही करू शकत म्हणत बसलो आहोत? आजच ती गोष्ट करायचं ठरवा. खरं यश म्हणजे जिवंतपणाने आणि आनंदाने जगणं. मंदाकिनी आणि उषा या दोन बहिणी एकमेकांचं बळ आहेत आणि हे सिस्टर गोल्स. मित्रांनो, आजच्या गोष्टीमधून एक वचन घेऊया. युवा मन, आनंदी राईड आणि आयुष्य अगदी जिवंतपणे जगावं. ही कहाणी कशी वाटली? कमेंट आणि लाईक करा. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर.